मागे जरा, मागे जरा, मागे.
थांब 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 थांब, एक मिनिट थांब.
बाजूला, बाजूला, बाजूला.
मागे जरा, मागे जरा, मागे.
थांब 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 थांब, एक मिनिट थांब.
बाजूला बाजूला बाजूला.
सुरुवात झालेली आहे. काय शिमग्याचं महत्व आहे आणि Maharashtra त फेमस होण्या एवढं या शिमग्यामध्ये असं विशेष काय आहे?
श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वर देवस्थानचा दोन हजार पंचवीसचा शिमगाला आज प्रा प्रारंभ होतोय. मी सर्वांचं या शिमग्यामध्ये स्वागत करतो. अवघ्या Maharashtra त प्रसिद्ध असलेला शिमगा हा, याचा वैशिष्ट्य म्हणजे हा गुलालमुक्त शिमगा आहे. कोकणात कोणताही शिमगा असला की सर्वसाधारणपणे त्याच्यामध्ये गुलाल उधळला जातो, मात्र आमच्या शिमग्यामध्ये गुलाल उधळला जात नाही आणि त्याच्यामुळे आबालवृद्ध या शिमग्यामध्ये <clears throat> सहभागी होत असतात. त्याचबरोबर या गोवळकोट आणि पेठमाप या दोन्ही भागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीत पारंपरिक आरास केली जाते. हा जो शिमगा आहे हा कोकणातला खूप पारंपरिक पद्धतीने आणि अनेक वर्षानुवर्ष, शेकडो वर्षांपूर्वीची याला परंपरा आहे आणि याच्यामध्ये <clears throat> शरणं काढणे हा एक कार्यक्रम हा वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम आहे. आज हा शिमग्याला सुरुवात झाली आणि आता देवीचं जे माहेरघर आहे पेठमाप, तिकडे देवीचं प्रस्थान आता चाललेलं आहे आणि आता रात्री दहा वाजता पेठमाप बा पुलाची इथं ही पालखीचं तिथं आगमन होईल आणि त्याच्यानंतर पेठमापात जे सहाण आहे त्या सहाणेकडे <clears throat> त्या दिशेने पालखी जाईल. त्यानंतर तिथे एक दिवस मुक्काम असेल. तिथे करमणुकीचा कार्यक्रम म्हणून <clears throat> हा तमाशाचा कार्यक्रम असेल, त्याचबरोबर भक्ती सिंग संगीताचा अमोल पटवर्धन यांचा कार्यक्रम असेल. या दीड दिवसामध्ये शेकडो भाविक त्या सहाणेवरती देवीच्या दर्शनासाठी आलोट गर्दी करतात आणि त्यानंतर परवाला तेरा तारखेला तेथील जे शरण मैदान आहे त्या भाटणावरती पालखीचं संध्याकाळी चार वाजता आगमन होईल आणि आदल्या दिवशी भाविक आपल्या मनातील मनोरथ पूर पूर्ण होईल की नाही याचा कयास लावण्यासाठी शरण म्हणजेच नारळ हा पिवळ्या फडक्यामध्ये आणि काही वस्तूसोबत ठेवलेला असा हा शरण हे शरण मैदानात पुरलं जातं. भाविकांनी स्वतःच्या इच्छेनुसार आप तो जो भाग आहे ह्या भागामध्ये स्वतःच्या इच्छेनुसार तिथे शरण पुरायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी यात्रेचा कार्यक्रम असतो.
या चार ते सहा या वेळामध्ये पालखी तिथे आपला खेळ करते आणि शरणं ही काढली जातात. ही शरणं काढल्यानंतर त्या व्यक्तीच्या मनातील मनोरथ पूर्ण होतं असा भा भाविकांचा <clears throat> ठाम विश्वास असतो. आणि अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या भाविकांनी नंतर येऊन सांगितले की ही अनेक वर्ष न होणारी गोष्ट आता घडली. आणि असा हा वेगळा वैशिष्ट्यपूर्ण शिमगा, याला प्रशासनाची नेहमी अत्यंत उत्तम साथ असते, सहकार्य असतं. आमच्याकडे कोणत्याही पद्धतीचे वाद तंटे होत नाहीत आणि ढोलांच्या गजरात हा शिमगा साजरा होतो. जवळजवळ <clears throat> प्रत्येक ताफ्यात दहा पंधरा, जे दहा ढोलापासून पंधरा ढोलापर्यंत असतात, असे जवळजवळ शेकडो ढोल या शिमग्यामध्ये वाजवले जातात आणि त्याच्यामुळे ही एक परंपरा ह्या संस्थेने जपून ठेवलेली आहे. आणि त्यामुळे अवघा चिपळूणमध्ये या शिमग्याची, किंबहुना RATNAGIRI जिल्ह्यामध्ये जे शिम जो कोकण भागात शिमगा साजरा केला जातो त्यातला हा सर्वात मोठा शिमगा हा येथे साजरा केला जातो. या शिमग्यामध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो.